उपवास म्हटलं की तोच तो साबुदाणा आणि तोच तो बटाटा खाण्यामध्ये येतो आणि तेच ते पदार्थ खाण्याचा देखील कंटाळा येतो. आज आपण पौष्टिक पदार्थांपासून उपवासाची थाळी बनवणार आहोत. साबुदाणा आणि बटाट्याचा कमीत कमी वापर करण्याचा मी इथे प्रयत्न केलेला आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen. यामधली उपवासाची आंबोळी आणि खीर ही झटपट तर आहेच आणि हाडांना बळकटी देणारी देखील आहे. सुरुवातीला आपण एक कढई तापायला ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये आपण अर्धा कप भगर घेणार आहोत. भगर आपण 2 ते 3 मिनिट छान भाजून घेणार आहोत. भगर भाजून झालेले आहे. आता आपण याला थंड करून मिक्सरमधून बारीक दळून घेणार आहोत. आता इथे मी 2 रताळे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. यामध्ये हे अर्धा कप भगरीचं पीठ आपण घातलेलं आहे. भगर हा एक मिलेटचा प्रकार आहे. डायबिटीसच्या लोकांसाठी हा एक उत्तम आहार म्हणून ठरू शकतो. यामध्ये आता आपण 1/4 कप इतकं साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धा कप इतकं आपण राजगिऱ्याचं पीठ घातलेलं आहे. थोडीशी बारीक चिरलेली यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्यांची पेस्ट देखील आपण याच्यामध्ये करून घालणार आहोत. पाणी न घालता एकत्र आपल्याला याला कुस्करून घ्यायचं आहे. अनुसार आता आपण इथे काळं मीठ घातलेलं आहे. 2 ते 3 चमचे आता आपण याच्यामध्ये दही घातलेलं आहे. पाणी न घालता सर्व पीठ एकत्र करून मळून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे वडे थापून घ्यायचे आहेत.
मधल्या बाजूला देखील आपण थोडंसं छिद्र करणार आहोत, म्हणजे आपला वडा आतून तळायला देखील मदत होईल. या पद्धतीने आपण वडे तयार करून घेतलेले आहे. तुम्हाला जर वडे नको असतील तर तुम्ही याच बॅटरची पुरी देखील थापून घेऊ शकता. पातळ पुरी थापून आपण मधल्या बाजूने होल तयार केलेला आहे आणि लो मीडियम हीटवर आपल्याला हे तळण्यासाठी घ्यायचे आहेत. आपले वडे छान गोल्डन ब्राऊन रंगाचे झाले की आपल्याला हे कढईमधून काढायचे आहेत. पाहू शकता वडा मस्त कुरकुरीत आणि गोल्डन ब्राऊन रंगाचा झाला आहे. आता ही थापून घेतलेली जी पुरी आहे ती देखील काढून आपण तळून घेणार आहोत.
मध्यम आचेवर ही पुरी आपण तळून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता गोल्डन ब्राऊन झाली की ही पुरी आपण काढून घेतलेली आहे. आंबोळीची तयारी आता सुरू झालेली आहे. 1.5 कप भगर इथे 2 तास मी भिजत घातलेली होती, ही आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. 1/4 कप साबुदाणा भिजत घातलेला होता, हा देखील आपण ग्राइंड करून घेणार आहोत. हे दोन्हीही पदार्थ मिक्सरला आपण बारीक दळून घेतलेले आहेत. आपल्याला एक रताळं देखील आपण मिक्सरला याच्यामध्ये बारीक फिरून घातलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये थोडीशी घालणार आहोत. चवीनुसार मीठ यामध्ये घातलेलं आहे. आंबोळी लुसलुशीत होण्यासाठी एक इनोचा सॅचे आपण याच्यामध्ये घातलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून हे इनो आपण ॲक्टिवेट करून मिक्स करून घेणार आहोत. पॅन गरम करून ग्रीस केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे बॅटर घालणार आहोत.
मस्त याच्यावर होल्स आलेले आहेत. आता आपण याच्यावर झाकण घालून याला थोडंसं वाफू द्यायचं आहे. एक बाजू छान शेकून झाली की दुसऱ्या बाजूने देखील आपण याला पलटून भाजून घेणार आहोत आणि मऊ लुसलुशीत आंबोळी आपली तयार आहे.
याच पद्धतीने बाकीच्या आंबोळ्या देखील तयार करून घ्यायच्या आहेत. दुसरीकडे आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत आणि यामध्ये 1/4 कप इतके मखाणे घातलेले आहेत. मखाणे छान आपण तुपावर परतून घेतलेले आहेत. याच पद्धतीने आपण ड्रायफ्रूट्स देखील छान तुपावर परतून घेणार आहोत. याच्यामध्ये मी बदाम आणि मनुक्यांचा वापर केलेला आहे. 2 मिनिट हे ड्रायफ्रूट परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घालणार आहोत. चवीनुसार यामध्ये साखर घालणार आहोत, म्हणजे जवळजवळ 1/4 कप इतकी मी साखर याच्यामध्ये घातलेली आहे. मखाना आणि ड्रायफ्रूट यामध्ये मऊ होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे. हे पहा, मस्त आयर्न आणि कॅल्शियमयुक्त अशी खीर ही सर्विंगला तयार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात, त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला कोणकोणते पदार्थ ट्राय केले हे सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Katta Kitchen.